नमस्कार बोला नमस्कार दादा जे सकाळी तुम्ही समज आज आ, एक आपल्या गावामध्ये समज तुमच्या पायगावमध्ये आंदोलन केलं आपल्या बाजून एक जनजागृती साठी केलेली आहे जस दादा त्याच्या माध्यमातून नेमकं का, तुमचं काय राहील शेतकरी म्हणून कारण की आता जे अजित पवारांनी विधान केलेलं आहे की समज नाही ही जनजागृती कर्जमाफीसाठी नाहीये ही जनजागृती आहे शेतकऱ्यांना हुशार होण्यासाठीची आहे हो हो कारण की एक वर्ष दोन वर्षापूर्वीच इलेक्शन मध्ये आम्ही कर्ज माफी करू सात बारा कोरा करू अशा एक ना अनेक घोषणा अजित पवारांनी दिल्या हो स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्वतः फडणवीस साहेबांनी दिल्या हो आणि हो। आता कर्ज माफ करायची वेळ आली तर कर्ज भरून टाकावाने लाज वाटत नाही या लोकांना असं बोलायला हो दादा आणि एकतीस मार्च एकतीस मार्च पर्यंत त्यांनी सांगितलं रिटर्न करावं कर्ज माफी जाऊन तेच भेश्न ना तेच ना यांच्या बापाची जागीर आहे ना यांचा पगार वाढवून घ्यायचा oh, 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 oh. आणि शेतकऱ्यांना कर्ज भरायला लावायचे oh, शेतकऱ्यांसाठी काही करायचं नाही शासकीय यंत्रणा इलेक्शन साठी वापरायच्या oh, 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 पूर्ण सरकार इलेक्शनसाठी वापरून घ्यायचं आणि स्वतःचा पगार वाढवण्यासाठी जोर लावायचा शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही पीक कर्ज नाही काहीच नाही हो हो आता दोन दिवसापूर्वी किंवा काल परतची एक न्यूज व्हिडिओ बघितला मी की एका शेतकऱ्याने कॉल रेकॉर्डिंग करून ठेवले यांनी लिहून ठेवलं की मी कर्ज बाजारीच्या पुढे आत्महत्या करणार असं त्यांनी लिहून ठेवलंय कारण की ते लिहून अशा करता ठेवलंय की पवारांनी जे विधान केलं की कर्ज भरा आता बँकांना त्याचं म्हणणं पडलं की एक तर मालाला भाव नाही सर्व काही भाव रिटर्न आले शेतकऱ्यांना मी तर म्हणतो आत्महत्या करण्यापेक्षा हे असे एक दोन चार तुम्ही संघ घेऊन जा नेते तुम्ही मरणारच आहात ना तुम्ही जर मरायला तयार आहे तर मग एक दोन चार घेऊन जा असे असे मग खोटे आश्वासन देणार नाही खोटे भाषण करणार नाही ना यांचा गुंडा राज चाललाय सत्तेवर बसण्यासाठी काही पण खोटं बोलायचं कोणाला पण दादागिरी दाखवून घोडे लावून काम करून घ्यायचं हे लोकशाहीमध्ये जमत नाही ना हो स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की प्रचार विधानसभेच्या वेळेस त्यांनी सांगितलं सरकार बनल्याच्या नंतर सर्वात महत्वाचा निर्णय हाच घेऊन शेतकऱ्यांना नाही नाही हा मुख्यमंत्री एक नंबरचा बोलबच्चन मुख्यमंत्री आहे दादा तुम्हाला सांगतो मी नुसतं भाषण करतो अभ्यास करतो आणि एकही काम करत नाही हा मुख्यमंत्री कारण सगळ्यात जास्त वाटोळ कोणाचं केलं असेल या मुख्यमंत्र्यांनी तर शेतकऱ्याचं केलं नक्कीच मला सांगा तुम्ही आज मार्केटमध्ये तरुणांना नोकरी नाहीये बरोबर धंदा टाकायला गेला धंदा एखादा चालत नाहीये शेतकरी पण खुश नाहीये मग खुश कोण आहे तीनशे बहात्तर लोक ज्यांच्याकडे तेहतीस टक्के प्रॉपर्टी आहे देशाची तेच खुश आहे आणि आता हे ऍक्टर लोक खुश आहे हे परत क्रिकेटर लोक खुश आहे एवढेच खुश आहे सर्व ऍक्टर लोक गुटखा खा म्हणताय क्रिकेटर लोक जुगार खेळा म्हणताय याच्यावर बंदी नाही म्हणजे गावात माग पत्ते खेळत होते तेव्हा पोलीस कारवाई करायची हे ऑनलाईन पत्ते खेळायला परवानगी दिली मग कशी दिली पण ह्या ऑनलाईन पत्ते खेळायला ह्या हिरो लोकांकडनं ऍक्टर लोकांकडनं क्रिकेटर कडनं हे टॅक्स वसूल करत आहेत. हो नक्कीच नक्कीच आता आणि आता पोर बरबाद होत आहेत. तुमचा एक व्हिडिओ मी फेसबुक ला पण बघितला आता सकाळीच अपलोड केला तुम्ही ते पण सांगितलं की गरीब लोकांची यांनी काय चोवीस पर्सेंट ने वाढ केली त्याच्यामध्ये एक लाख नाही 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 यांनी यांचा पगार वाढवलाय दादा. हो ना हो ना. नुसता पगार नाही वाढवला मागच्या दोन वर्षापासून तो लागू केला. म्हणजे यांची पेन्शन पण वाढवली, भत्ता पण वाढवला, पगार पण वाढवला. आणि आपल्याला औरंगजेबाची कबर काढा म्हणताय ते रायगडावरचं कुत्र काढा म्हणताय परत ते कामराला कामरा आम्हाला कामरा बोललं म्हणताय okay. आणि शेतकरीचे पोर आपलं आपण आरक्षणासाठी आंदोलन केले आरक्षण आपल्यासाठी महत्वाचं होतं हो जातीवाद हा दुसराच झाला ना आपला वापर दुसऱ्याच ठिकाणी यांनी करून घेतला आणि आता आपली आश्वासनं पूर्ण करण्याची वेळ आली तर आता म्हणते कर यांच्या बापाची जागीर आहे का खोटं बोलतात दादा एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता या तुमच्या माध्यमातून जे कर्ज बाजरी खरोखर कारण की शेतकऱ्याचे मी बघितले पर्सनली खूप म्हणजे शेतकरी आता डिप्रेशन मध्ये जे खरोखर कर्ज बाजारी कर्ज आहे त्यांनी काय आशा धरली होती की शासन काही नाही की कर्ज आपलं माफ माफी करायला शासनाने शासनानं कर्जमाफी नाही केली ठीक आहे पण शासनानं आपल्या पिकाला तर भाव द्यायला पाहिजे होता ना हो हो शासनानं पिकाला भाव द्यायला पाहिजे होता कापसाला काय भाव होता वर्षी सात मक्काला काय भाव होता यांच्या पगारी वाढवायला यांच्याकडे पैसे आहे हो हो आणि यांना सभा घ्यायला पैसे यांचे कार्यक्रम दौरे घ्यायला ताफा यांच्याकडे यांच्या ताफ्यात चार दोन गाड्या कमी पडल्या की ह्या अधिकाऱ्यांना लावणार हो नक्की शेतकरी या देशाचं भवितव्य आहे शेतकरी या देशामध्ये शेतकऱ्याशिवाय हा देश चालू शकत नाही जगाचा पोशिंदा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला हे लोक आता शिकवणार आहे का कर्ज भरान असं करा मग कशाला घोषणा केली ती मरायला घोषणा केली का इलेक्शन मध्ये सात बारा कोरा करू म्हणून खर तर दादा तुमच्यासारखं नेतृत्व गावचं सरपंच न असून तुमच्या आवाज दे की एक तर विधानसभेत नाही तर थेट संसदेत पाहिजेत पण आपल्यानेच गद्दारी केली दादा काही नाही आता नाही ठीक आहे ना आता आपली चुकी झाली राव आपला एखादा माणूस जर तिथं गेला असताना दादा तुम्हाला सांगतो नक्की इकडे ओरडून काही फायदा नाही हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले इकडं देशाच्या संविधानात नावीला जाणं पूर्ण देशाला त्यांचं ऐकावं लागलं इकडं वरून काय फायदा आहे दहा मीडिया तुमच्या बोखंडे घेऊन बसून काय फायदा आहे तिथं संविधानात तिथं जा ना त्या सभागृहात तुम्ही बोला ना तुमच्या भावना पूर्ण महाराष्ट्राला ऐकावं लागतं ना नावीला जाणं त्यांची लायकी नाही त्यांना वाचता येत नाही ते कागदावर लिहून तिथं वाचताय ना त्यांना आपल्यासारखे आपल्या शेतकऱ्यांच्या भावना मांडणारे लोक पाहिजे होती की नाही जाऊ द्या आता ते चुकी झाले त्याला काय पर्याय नाही आपल्याने गद्दारी केली ते जागत विषय झाला परंतु आता जे लेटेस्ट मध्ये चालू यावरती शासनाने थोडी दखल बात दखल, शासन घेणार नाही दखल हे भामट्याचं शासन आहे ते मुख्यमंत्री दोन्ही तिन्ही मुख्यमंत्री सारखे झाले एकमेकांच्या आडी लपते ते अजित पवार म्हणते की कर्ज माफीला आता होणार नाही म्हणते कर्ज भरून टाका म्हणते ते फडणवीस काय म्हणते ते फडणवीस म्हणते अजित पवारांनी घेतलेली भूमिका ही सरकार पवारचं तर काय बोलावं राहतो हो कसं नेता करतो तिकडचे लोक मला कळतच नाही एवढे कशा आमदार निवडून दिले त्या अजित पवारचे त्याच्याकडे कौशल्यच नाही काही त्याला काही समजतच नाही शेतकऱ्याला कर्ज बरोबर अरे शेतकरी आहे म्हणून तुम्ही जिवंत शेतकरी टॅक्स भरताय औषधावर टॅक्स आहे बी बियाण्यावर टॅक्स आहे खतावर टॅक्स आहे सगळ्या गोष्टीवर शेतकऱ्याचा तुम्ही टॅक्स लावताय शेतकरी कर भरताय पेट्रोलचा एवढा भाव वाढून दिला तुम्ही दैनंदिन जीवनातील गोष्टी जे जी शेतकऱ्यांकडून पिकतात त्याला तुम्ही भाव द्यायना आणि जे शेतकऱ्याला विकत घ्यायचे त्याला भरमसाठ तुम्ही भाव वाढून दिले आणि परत आम्हाला वर थोबाड करून सांगता का कर्ज भरा म्हणून घोषणा तर पण आपले लोकांना कसं आता समजून सांगावं राव एवढं पोट तिडकीने सांगत होतो आपण खूप नाही हे लोक असेच आहे पण लोक पण ऐकत नाही ना हजार दोन हजार ते लडक्या बहिणीला दिले आता लाडक्या बहिणीला दोन हजार दिले मला योगेश भाऊ सांगा तुम्ही आणि आपल्या त्या शाळेत पोरांना शिक्षण व्यवस्थित नाही काय खायचे का ते दोन हजार रुपये दोन हजार रुपये जिल्हा परसे शाळेला बोर्ड नाही आता उन्हाचे पत्र तापू राहिले स्लॅब नाही ता पत्र तापले तर तल, त्याला परत फॅन पण नाही उन्हामध्ये गरिबाचे गरीबाचे पोरं शिकताय तर श्रीमंताचे पोर असता का शाळेत कोणतेच दादा याच्याकडे लक्ष नाही शिक्षण व्यवस्थेकडे लक्ष नाही आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही मला सांगा काल परवा आमच्या त्या फुलंब्री तालुक्यामध्ये शेवटा गावामध्ये एक डेड बॉडी काढली शेतकऱ्याची हो तर घाटीमध्ये नेलं तर घाटीवाले त्याचं पीएम कराना हे म्हणतात तिकडच्या हातीत जा आणि ते म्हणतोय तिकडच्या हातीत आमदार तिथलं काय म्हणतंय की हे घाटीचा प्रॉब्लेमच आहे म्हणे आता याच्यावर बोलणार कोण आहे घाटी तुमची व्यवस्थित नाहीये शिक्षण तुमचं व्यवस्थित नाहीये आमच्या तिकडचं एक सभापती आहे त्याचं गाव ढोंगाला लागून त्याचा रस्ता आहे पंधरा वीस वर्ष झाले कमरा एवढ्याले खड्डे पडले योगेश हो भाऊ तो बघायला तयार नाही तो आमदारकीचे स्वप्न बघतोय आणि मग रस्ते तुम्ही करत नाहीये तुम्ही घाटी व्यवस्थित करत नाहीये तुम्ही शिक्षण व्यवस्था व्यवस्थित करत नाही तुमचे का बाराशे दोन हजार चापायचे का आम्ही हे फक्त आशून शेतकऱ्यात आशा दिलेली होती दादा ना ना मार खातील हे यांनी जर असं जास्त दिवस केला ना सोडणार नाही यांना लोक शेतकरी का तुम्हाला साधा वाटत काय शेतकरी करत शेतकऱ्यांना त्याच्यामुळे काळ्या मातीत पाणी नसताना घाम गाळून पिकवतो तो शेतकरी यांना असं करा ना तुमच्या पुढे बसणार नाही ओके थांबल थोडे दिवस तुम्ही हो नक्की दादा आणि आशय एक तुमच्यासारखेच नेतृत्व आहे दादा तुम्ही एक म्हणजे तुम्ही असो किंवा नेतृत्व कशाचं मला लाज वाटते नेतृत्व म्हणायला आता म्हणजे माझ्या गावात जवळपास दीड कोटी शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेला आता पीक कर्ज ते पीक कर्ज कसं घेतलंय की कर्जमाफी होणार आहे शेतकऱ्यांनी हो पोरांच्या साठी सायकली घेतल्या कोणी कोणाच्या स्वप्न गाड्या घेतल्या थोडं दोन दोन व्हीलर टू व्हीलर कोणी शेतीसाठी काही थोडस काम केलं कोणी घराचं काम केलं आणि हे म्हणते आता कर्जमाफी होणार नाही कर्ज भरा म्हणते कर्ज माफी विसरून कर्ज भरा म्हणते भूमिका काय बोलावं आता तर शिव्या शिव्यादी वाटतंय ना अजित पवारला किती नालायक माणूस आहे तो राव त्याच गावात प्यायला पाणी नाही माझ्या माहितीये का अजून सुद्धा एवढे आंदोलन करून बघितलं एखाद्या अधिकाऱ्याच्या कानफड फोडलं तर मग गुन्हे दाखल करता आपल्यावर आता नेमकं निवेदन देऊन पण ऐकत नाही इशारा देऊन पण ऐकत नाही मग कशाचं नेतृत्व म्हणा गुंड व्हावा लागणार आहे आपल्याला मग नक्षलवादी असेच तयार होत नाही इतर शेतकऱ्यांना डायरेक्ट आव्हान करतो हे जे, जे लोक तुमचा घात करतात ना तुम्ही आत्महत्या फासाला लटकण्यापेक्षा यांना सोबत घेऊन मारा नक्कीच बस हाच पर्याय यांच्यासोबत दुसरा काही नाही ओके नक्कीच धन्यवाद दादा खूप खूप आपले आणि